मला एक
राईट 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 लाल.
बघ बघ दिशा लागते का?
लहरा के चली चमक चलो रानी. अबे इसने पकड़ लिया मैं मुझे. अरे येते बघ. याच्यात ये, याच्यात ये. हे घे मोबाईल धर. हम जा रहे हैं दुबई दुबई.
आता
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा प्लॅन आपला होता जत्रेला जाण्याचा. तर बघू शकता आपली पूर्ण गँग आहे ती आलेली आहे आणि आपण ऑटो आणला आहे सुनीलचा. तर आता आपण करणार आहे जत्रा. तर मित्रांनो, जत्रामध्ये फुल धमाल होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता ही आपली गँग. तर मित्रांनो, फायनली आपण निघलो ऑटोमधून.
इकडे. हाय गाईस, हाय गाईस, हाय हाय गाईस. आम्हाला धमाल होणार आहे.
बघा मित्रांनो, आमचा ड्रायव्हर पाहू शकता तुम्ही. फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आता आपल्या आपल्या जत्रेमध्ये.
पहिल्याच रट्ट्यात पडले पाहिजेत ते बघ.
सगळं माटी आहे, आपल्या गावची इज्जत घालू नको.
हा
एका राट्यात पडले तर 50 रुपये.
बरोबर, तिरकस मार, तिरकस तिरकस मार बरोबर.
चल माटी खतम सगळं सगळ्यात माटी. बाळा बाळाला अभि बाळाला नेम आहे
हा
माटी.
हा
टेबलाला आण, टेबलाला आण धरून.
आणि आता मी गिलास पाडणार, बघू शकता. ठीक आहे, दोन चान्स आहेत.
हा
सोडून देऊ.
हॅलो.
अबे या माटी
अरे फेल फेल फेल. आणि तू मारायला का?
बघ बघ दिशा लागते का?
अरे एक राहिला ना भाऊ. तर मित्रांनो
काय करत त्याला?
असं मागू
इनाम गिनाम काय नाही.
बरोबर, पिवळा हान, पिवळा पिवळा पिवळा. खालच्या लाईन मधला पिवळा मारते. तीन तीन आहेत की नाही? हा हिंचा माडी.
हिंचा माटी माटी हुकला.
अरे यार ते हा हिरवा चल.
तर मित्रांनो आपण हिरो पाडू आता.
या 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 टोकणारा बघ थोडं वर.
हा
दिसायला की नाही?
विषय काय भाऊ?
दोन पाडले ना भाऊ ना.
तर मित्रांनो आता हिराची बारी
खेळ जाईल. दिसायला की नाही?
तिकून घे बे, तिकून घे, थांब.
दिसायला. नाही, इकडून इकडून घे, इकडून घे.
ए इकडून
ए सगळ्याच्या बाहेर येणार आहे.
तो पिवळा बोर्ड
आता आमचा Hira Fishing हुकले हुकले.
हिरवा बोर्ड, हिरवा.
ते काळू
ना कुठे बी.
कोणता मोडू?
कोणता बोल?
हे हे दोन्ही तिन्हीच्या मधामध्ये हे हिरवा फोड चल.
ते गुलाबी हिर लाल म्हणला.
हिरवा
हा संपलं ना, चार रेडी होते.
अबे
अबे ते फटकन फुटते बरं, पहिले हे कर.
असं जर असं ते असं ते असं
बबलू काळा त्याला काय काळा
बबलू बबलू कोणता घेतो, कोणता फोडतो?
मारू टाकू. कोणता घेतो? हिरवा हिरवा. मग या कोणता लावा, या कोणता असं झोप लावून हिरवा बोर्ड.
जवळ घेत राशी. हिरवा फोन आता
वा वा, हे कसं काय विषय काय?
खतम रट्ट्याला. तर मित्रांनो आपण घेतले भजे वगैरे. तर जत्रामध्ये खाण्याचा वेगळाच मजा असते आणि आपली पूर्ण बसलेली आहेत, बघू शकता.
अबे रेकॉर्डिंग चालू झाली. काय काय
या.
काय काय
मी राहिलो मी राहिलो. काय शकता तुम्ही कोण कोण आहे?
इकडे घे, इकडे
भजले गरम आहेत रे.
गरम गरम जिलेबी आणि भजे जत्रामध्ये खाण्याची वेगळीच मजा असते. तर मित्रांनो आता आपण खाणार पाणीपुरी, आपलं भेल आणि आपल्या गँग अर्धी तिकडे आहे आणि इथे एक आहे.
हे
भूक लागली. तर मित्रांनो शेवटी आपला जो जय श्रीरामचा आहे तो भाऊच्या छातीवर निघणार आहे. ए सुन्या बरं येते सगळं याच्यात ये, याच्यात ये. हे घे मोबाईल धर. हम जा रहे हैं दुबई दुबई.
तर मित्रांनो आमचे बाळा पण बसलेले आहेत तिथेशी.
तर मित्रांनो आपण याच्यामध्ये जाणार आहोत, बघू शकता. तर कशी मजा वाटते बघूया.
तर मित्रांनो एवढं भारी इकडे वाटते आजचं वातावरण, कारण याच्यामध्ये बसणार आहे आम्ही. कुठे जायचं? चला मित्रांनो आता तिकीट फाडून घेऊ आपण.
अबे.
पोच कर बे, अबे पोच कर, अबे अबे इसने पकड़ लिया मैं मुझे.
तर मित्रांनो, आपण पाहू आता आकाश पाळणा. याच्या आधी तर खूप आपण काही काही खेळलो, पण याच्यानंतर आता पाहू आकाश पाळणा.
आता मित्रांनो पाहू शकता मी तिकीट घेतलेलं आहे 100 रुपयाचं.
तर मित्रांनो, हा तिकीट. तर आता जाऊन पाहू आपण.
दुबई दुबई सीधा दुबई छोड़ दो. लहरा के चली चमक चलो रानी.
इकडे घे, इकडे घे.
अंडे प्रोडक्ट घेणं, अंडे प्रोडक्ट घेणं.
तर मित्रांनो, तर आम्हाला आता खूप रात्रीचे 11-12 वाजत आले. तर आम्हाला एवढी भूक लागली, एवढी भूक लागली. तर आता याने खूप खात होते म्हणून आता आम्ही पण खायला होता अंडा पराठा.
याच्या दोघात दिले की नाही, घेतली की नाही?
खाल्लं बे तुम्ही किती पोटड्या खाल्लं.
तर यायला तर याच्या बबलूला आणि यायला तर खूप एवढी भूक लागली. तर दादा आता बनवत आहे, तर बघूया आपण कसं बनवते ते.
दादा तुम्ही तीन ऑमलेटचे पैसे.
पाहू शकता अंडे बिर्याणी म्हणून बडा तरकारी गेले बे. हे आण्या सांगायला काचे पोटले आपण
तर टाकला आपला पराठा तयार झाला.
दोन म्हणा दोन.
हो दादा, आता तुमचे आता दोन
बबलू बबलू
अण्णा
नाही 10 बनवतो,
पायचर मोड झाला तुम्हाला, खरं मोड झाला तुम्हाला. तुम्ही पुढच्या वर्षी या आता पैसे घ्या आधी, पैसे घ्या आधी त्याला.
आता हे दादा आता
आता बुटे तूच कर नाही आधी
बघू शकता, कारण दादा खूप स्पीड मध्ये काम करते.
घे लवकर, तू घे लवकर.
अबे खाणवे त्याच्या छाडाला बसला तो.
तर बघू शकता तुम्ही दादाची स्पीड
ऑर्डर दिला आम्ही फोटो काढायचे
हो ना दादा.
युट्यूब. तर पहा तुम्ही किती फास्ट करते, कारण त्याला पण माहित आहे आम्हाला खूप भूक लागली ते.
त्याला पण लागली. ओके ते आता सांगा तुम्ही. आताच सांगेल.
झाली.
हे झालं.
झालं रे, माहित झालं.